पालिका निवडणुकीआधीच रणनीतीला सुरुवात झाली आहे. ठाणे भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले महापौर निवासामध्ये भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले, भाजप सरचिटणीस माधवी नाईक हे आमदार निरंजन डावखरे आणि आमदार संजय केळकर यांची वाट पाहत थांबले होते. ठाणे भाजप जिल्हाध्यक्ष या पालिका निवडणुकीआधीच रणनीतीला सध्या सुरुवात झाल्याचं आपण पाहतोय. पालिका निवडणुकीआधीच भाजपच्या अंतर्गत तयारीला सुरुवात झाली आहे. ठाणे भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले महापौर निवासामध्ये गेले आहेत. भाजप जिल्हाध्यक्ष संदीप लेले, भाजप सरचिटणीस माधवी नाईक हे आमदार निरंजन डावखरे आणि आमदार संजय केळकर यांची वाट पाहत थांबल्याचं पाहायला मिळतंय. पालिका निवडणुकीआधीच रणनीतीला सुरुवात झालेली आहे आणि भाजपच्या अंतर्गत घडामोडी समोर येऊ लागल्यात. ठाणे भाजप जिल्हाध्यक्ष पालिका निवडणुकीआधीच रणनीतीला सुरुवात झालेली आहे. आणि ह्या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, पालिका निवडणुकीआधीच रणनीतीला सुरुवात झालेलं म्हणावं लागेल. ठाणे भाजपा जिल्हाध्यक्ष संदीप लेले महापौर निवासामध्ये पाहायला मिळत आहेत. काय नेमकं भाजपच्या अंतर्गत घडामोडी घडत आहेत?
तेजस, एकंदरीत पाहायचं झालं तर आज भाजप महिला मोर्चाच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्त कार्यक्रमाचं आयोजन उपवनला करण्यात आलं होतं आणि याच ठिकाणी महापौर बंगला देखील आहे. मात्र आमदार निरंजन डावखरे आणि आमदार संजय केळकर यांना येण्यासाठी थोडासा विलंब होत असल्याने बसण्यासाठी म्हणजे कार्यकर्त्यांसमवेत बसण्यासाठी त्यांनी महापौर बंगल्यामध्ये थेट धाव घेतली. महापौर बंगल्याच्या वरांड्यामध्ये हे सगळेजण बसले होते. मात्र गेल्या काही दिवसांपासून महायुतीचा जरी महापौर बसणार असल्याची चर्चा जरी सुरू असली तरी सुद्धा भाजप देखील आपला महापौर बसवण्यासाठी उत्सुक असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मी सध्या महापौर दालनाच्या बाहेर आहे आणि ही आपण संपूर्ण लिस्ट पाहू शकतोय. हे ठाणे महानगरपालिकेच्या महापौर दालनाबाहेरची ही संपूर्ण लिस्ट आहे, महापौरांची लिस्ट आहे. सगळ्यात आधी सतीशचंद्र प्रधान दिसत आहेत जे शिवसेनेचे आहेत, त्यानंतर वसंत डावखरेंपासून नईम खान यांच्यापर्यंत Congress चे महापौर राहिलेले आहेत आणि अनंत तरे यांच्यापासून नरेश म्हस्के यांच्यापर्यंत आतापर्यंत ठाणे महानगरपालिकेवरती सातत्याने शिवसेनेचा महापौर बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे कुठेतरी या निवडणुकीत तरी भाजपचा महापौर असावा अशी इच्छा भाजपच्या सर्वच नेत्यांची आहे, आज त्यांच्या वक्तव्यांमधून सुद्धा समोर आलेला आहे. मात्र आजच्या सहज घडलेल्या या कृतीतून म्हणजे कार्यक्रम त्याच ठिकाणी होता आणि बसण्यासाठी जागा नव्हती म्हणून महापौर निवासात गेलेले संदीप लेले यावरून सगळ्यांच्याच भुवया ज्या आहेत त्या उंचावलेल्या पाहायला मिळत आहेत. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत कुणाची सरशी असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. नवीन चेहऱ्यांना संधी कशा प्रकारे मिळते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या महापौर पदासाठी रस्सीखेच देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात सुरू असलेली पाहायला मिळते. तेजस.
अगदी धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले तपशील वेळोवेळी जाणून घेऊ.